ही माझी अक्का आणि भाऊजी आहेत, त्यांचा अठ्ठेचाळीसावा लग्नाचा वाढदिवस आहे.
वा त्याला मम्मी फोटो नाही येणार.
सर्वजण त्यांची आरती करतायत. नणंदबाई त्यांच्या, हे जाऊबाई आहे तिची.
ही फेसबुकवर आता.
मयुराज इथं बस,
मयुराज इथे.
इथं इथं बस, इथं.
जाणार आहेस रे परत?
थांबा
हे बघ बघ.
हे जावा पटापट पटापट जावा. आमच्या धाकट्या सुनबाई आहेत.
ए, आमचं काय बोलला नाही सने.
हा बोलले नणंदबाई, नणंदबाई बोलले की मग त्यांच्या मोठ्या सुनबाई आहेत.
तिची फॅमिली नंदा आहे.
नाही काढले, नाही काढले मला.
ही त्यांची कन्या आहे.
माधुरी खिरीचा ग्लास
आजचा केक तिनेच बनवलेला आहे तिच्या मम्मी पप्पांच्या अॅनिव्हर्सरीचा. चार भावांची लाडकी बहीण आहे.
हा,
हे त्यांचे भाचेबाई आहेत.
तिचा ड्रेस होता.
घरचा थांब ना, त्याला फोटो काढ.
तिचा ड्रेस.
त्यांच्या
हा, हे ह्याला लागेल ना.
चौथीतून आलेली नाहीये, ती खूप लांब राहते.
तुला घे रे.
हे त्यांची नातवंड आहेत, नाते आहेत तिच्या, या नाते आहेत चार तिच्या.
त्या तिघींच्या मध्ये राहा ना. झालं, आली फोटो.
आता आईकडे दे. अंगठ्या घ्या, अंगठ्या घ्या, माझी अंगठी.
ते करायचंय.
काय आहे, पोळायचं नाही ना?
ह्याच शूटिंग घे.
तुमची नाव आहेत त्याच्यामध्ये.
हो, अगं बाई,
वन टू थ्री.
कुठं आले आले
हो, फोटो काढ. बाबा, फोटो काढ. अरे इथं उज- अंधार येते तुमच्या. हा
चष्मे कुठे?
आले. अरे इकडून वाजतंय बे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हा,
हॅपी अॅनिव्हर्सरी दादा आणि मम्मी, हॅपी अॅनिव्हर्सरी दादा आणि मम्मी. बस आता, बस बस.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदम, एकदम टाळ्या वाजवा सर्वांनी, एका वेळी सर्वांनी टाळ्या वाजवा.
खाली बस बाळा, खाली बस. थांब, आधी दादा मम्मीला एकमेकांना करू दे.
ए, छान दिसते.
मग उठा सगळ्यांनी. हा, बरं थांबा, मग तुम्हा दोघांना देणार.
काय वाजवा आक्का. त्यांच्या मुलांनी त्यांना छान पैठणी दिलेली आहे. त्यांच्या अठ्ठेचाळीसावा लग्नाचा वाढदिवस आहे.
ये ना आम्ही, तू पण तिथं.
ए, तिकडे बघ.
वा, सगळे आले. One two three.
ना पटापट चल. दे लवकर प्लेट दे.
पोरांना पहिलं देऊ दे, थांब.
ते बघ.
आले आले आले.
अरे आपण
बाबा.
म- मयुरी घेतला. मयुरा.
लय होत.
धरा आता.
आम्ही फोटो
हे मा हे माझ्या बहिणींनी तिच्या मुलांना दिलेले संस्कार आहेत.
काढला रे फोटो काढलाय.
मावशी.
केक घेतोय, दोन मिनिट केक घेतोय.
हे आमचे भाची जावई आहेत.
हा, इकडे बघ.
हा, जा. थांब ना, परत दे ना.
हा.
यायचं अजून.
नाही नाही
मला
काय केकच आहे घे.
बाळासाहेब, केक भरवायचा आहे.
ये.
थांबा, थांबा.
अरे, राहू द्या नाही बा.
आमच्याकडे जावई पण सासूबाई.
आयुष्य भव.
हा, बस.
असे ऍक्टिंग करा मग.
इकडे बघा आता फक्त. हा. इकडे बघा.
अगं काय ग तन्मय, पोळीच आहे.
हे आमच्या भाऊजींच्या बहीण आहे, आमच्या भाऊजींची बहिणाबाई आहे.
आता काप तू सांगते.
झाले.
चला.
हे आमचे त्यांच्या भाची जावई आहेत आणि भाचीबाई आहे.
काय हो, टोपी सरळ करा की.
सर, टोपी सरळ करा.
असू दे, टाकला ते.
अहो कानात कुठे, कानात कुठे? या माझ्या अक्काच्या सून आहेत आणि त्या पण खूप संस्कार आहेत.
मावा केक बनव.
शूटिंग आहे.
मम्मी, फोटो काढ पटकन मामाचा.
बस.
ती तिथं बसलेली म्हणून मी नाही बोलवलं.
आणि तुमचा फोटो नाही काढलाय.
हो का? हा.
का नको?
तो राहू दे,
थांबा, खाली बस इकडे सर.
चारा चारा या जावा जावा इथं जावा जावा, आम्ही दोघी जावा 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 जावा. बघा यात नणंद भावजा आहेत. आजच्या काळात पण बघा असे प्रेमळ नणंद भावजा आहेत अजून पण. अच्छा, आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतो. घर आहे.
ते राहू दे, चल नंतर बस झालं.
हाय.
अरे वा. ओके, सर.
मम्मी, तू एकदा येलो कलरची साडी नव्हती ना?
मगाशी सांगितलं माझ्याकडे साडीच नाहीये.
हे तर धान्याच्या राशी आहेत या घरात. बापरे, आपल्या ह्या बेडरूम आहे तर खरंच.
सगळे वेपर आले का?
ही एक बेडरूम आहे, ही एक बेडरूम आहे आणि ही एक बेडरूम आहे.
अजिबात
हा सूर्यकांत माझ्या अक्काचा मोठा मुलगा, त्याची आज अॅनिव्हर्सरी आहे, पंधरा वर्ष कंप्लीट.
नका ताई या की. अर्धा अर्धा
दादाच्या भाऊजींच्या अक्काच्या मोबाईल जातो भाऊजींच्या.
हा का मम्मीच्या.
आज गरम होतंय जास्त.
अरे मग पटापट लय गरम व्हायला लागले.
थांब नाही, थांब थांब.
अरे पोरीनं. ए, आ- इकडे दे, इकडे असं लावूया आपण दोघींनी संगच. दोघींनी चालते.
मम्मी तू इकडे ये.
ओ लका काय आवडत आहे.
मम्मीला
Happy anniversary, happy anniversary Madhuri आणि Suryakant, happy anniversary, God bless you.
Suryakant
धर, काप.
Three.
हे घेऊ का, कट करू का?
Cut करायला घे की आता.
थांब जरा.
त्यांच्या हातात आहे.
युट्यूबर आहे. नाही तिचं काय तर झालंय.
ही त्यांची काकी आहे,
काय तिचं डोकं
सरिता काकी आहे.
तिला झोकी येते ना.
मम्मी दादा.
लय माखलंय काय ग? होळीच होळी खेळल्यासारखं.
जावा जावा या दोघी जावा जावा. हा. घ्या या चौघी जणी.
ए, अगं दोघी जावा या की. काय शिवा. आणि पाय पड. आपली गाडी काढूया ना.
ही सांची, ही द्रवी, हा सार्थक.
पाणी सोडायचं आणि खटाखटा.
हा माझ्या बहिणीचा हा मोठा मुलगा सूर्यकांत सावंत आणि सुनबाई माधुरी सावंत. आज त्यांची पंधरावी लग्नाचा वाढदिवस आहे. त्यांना खूप लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. पन्नासावा वाढदिवस त्यांचा असा साजरा व्हावा लग्नाचा. महेश सावंत माझ्या छोट्या भाऊजींचा मुलगा आहे.
हाय करायले, हाय.
सांग ना.
संरक्षण अधिकारी, महिला बाल विकास विभाग.
अशी माझ्या बहिणीची बहिणीची खूप सुंदर सुंदर फॅमिली आहे आणि सर्व मुलं शिकली सवरले सर्व आणि चांगल्या चांगल्या हुद्द्यावर कामाला आहेत.
त्या मोबाईलवर दिसतंय वर. होय.
थांब दोन मिनिटं. हे आमच्या आमची सुनबाई आहे पूजा सावंत.
आम्ही आता जेवले ग, वाढदिवस केला.
ही त्यांची कन्या.
हा, सूर्यकांत वाढ हा. आम्ही पण करतो.
तिच्या सासूबाई आहेत आणि त्या आमचे काका, आमचे माझ्या मावशी लागतो. आमचे काका फौजीमध्ये होते, ते रिटायर होऊन आता आहेत नाहीत. आता खूप वाईट वाटतं. हे सरिता आहे, माझ्या छोट्या मे माझ्या छोट्या मेवण्याची मिसेस आहे. माझी छोटी मेवणी म्हणजे माझ्या आत्याचं मुलं आहेत, माझ्या आत्याची मुलं आहे ती. हा, तर तिचा एक मुलगा फौजीमध्ये आहे. काल अॅनिव्हर्सरी होती, आज बर्थडे आहे.
फोटो काढ ना निशांत, फोटो सगळं त्या टकलात काढ.
मी किती हाल सोसले लेकरा बाळांनी तिच्यासाठी.
अगं लाय नाही काय, जा ए पुढे ना जरा थोडीशी अशी रेणू. हा
तेव्हा सोनं पाच हजार रुपये तोळा होत, आज एक लाख चाळीस.
अक्का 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 घ्या.
ए ये ना रे.
Happy happy
बाव्या birthday to.
happy bless you,
हा त्यांचा मुलगा आहे सार्थक सावंत, पप्पा बरोबर केक कापतोय.
bless you.
चालू झालं.
तुझ्याकडे आता कुणाला तरी काय स्वतः मीच घेतला.
हा सूर्यकांत, हा निशांत, हा माझा माझ्या बहिणीचा छोटा मुलगा आहे हा निशांत. छोटा मुलगा निशांत सावंत अतिक्रमण विभागामध्ये अतिक्रमण अधीक्षक म्हणून कार्यरत आहे, निरीक्षक म्हणून.
तू पुण्याला ये.
तोडफोड अधिकारी आहे माझा मुलगा. आमच्या सुनबाईंनी, माझ्या बहिणीच्या सुनबाईंनी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत
मग मला आमटी झालं.
आणि आमरसा येत आहे आज. झणझणीत अशी कटाची आमटी बनवली आहे बघा. सर्व अशी छान पंगत पडलेली आहे. माझ्या हा सार्थक आहे, हा भावे आहे.
युट्यूबला टाकते तू व्हिडिओ.
अ कृपा, अ कृपा, कटाची आमटी.
हा, ही आमची सूनबाई आहे. ही माझी मोठी बहीण.
अरे मला दाखव.
ही नात आहे माझी अमायरा. ही एक नात आहे, दहावीची पैसे दिली आता जस्ट.
कटाची आमटी कट कर तिला तिकडे.
ही मुलगी आहे माझी. आमच्या वहिनी आहेत, आमच्या भाऊजींच्या बहिणी आहेत या दोघी पण. आणि आमचे भाऊजी आहेत माझगाव डॉकमधून रिटायर होऊन आता गावाला शेती करतायत. छान असा अमृत पोळीचा बेत आहे.
जेवायला या.
या सर्वांनी जेवायला.
छान झाले.
हे बघा, झणझणीत कटाची आमटी आहे आणि आमरस आहे.
कटाची आमटी, आमरस,
या तुम्ही पण सर्व जेवायला.
ब्लॉग ब्लॉग बनवतेय.
असा हा माझ्या बहिणीचा परिवार तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
हा ते जावा.
त्या मगाशीच पडलं.
माझा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.